नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेतील एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटविषयी. होय, eKYC अपडेट. अनेक बहिणींना अजून पैसे मिळाले नाहीत म्हणून चिंता वाटतीये, पण खरं कारण आहे ekyc न झालेली असणं. तर चला सविस्तर पाहूया ekyc म्हणजे काय, ती कशी करायची आणि शेवटची तारीख काय आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक स्वावलंबन देणं आणि त्यांचा सन्मान वाढवणं हा आहे. पण या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी एक अट आहे, ekyc प्रक्रिया पूर्ण करणे. आता पाहूया ekyc म्हणजे नक्की काय. के वाय सी म्हणजे नो your customer, म्हणजे सरकार लाभार्थीची ओळख निश्चित करते. ekyc म्हणजे ही प्रक्रिया ऑनलाईन म्हणजेच आधार कार्ड आणि मोबाईल ओ टी पीच्या माध्यमातून पूर्ण करणे. या प्रक्रियेने सरकार खात्री करते की योजना ज्या व्यक्तीसाठी आहे त्या खऱ्या लाभार्थीपर्यंतच पैसा पोहोचतो. आता पाहूया ekyc कसं करायचं. हे दोन प्रकारे करता येतं. पहिली पद्धत ऑनलाईन. एक, अधिकृत वेबसाईट लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गव्ह डॉट I एनवर जा. दुसऱ्या क्रमांकाचा तुमचा आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाका. तीन, मोबाईलवर आलेला ओ टी पी टाका. चार, आणि बस, तुमचं ekyc पूर्ण झालं. स्क्रीनवर के वाय सी सक्सेसफुल असा मेसेज दिसेल. दुसरी पद्धत ऑफलाईन. एक, जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजेच सी एस सी केंद्रात जा. दुसऱ्यासोबत आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर घ्या. तीन, तिथे ऑपरेटर तुमचं ekyc बायोमेट्रिक पद्धतीने पूर्ण करेल. चार, प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्हाला रिसीट मिळेल, ती जपून ठेवा. आता महत्त्वाची गोष्ट, सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की ज्यांनी ekyc पूर्ण केलं नाही त्यांचे पैसे थांबवले जाऊ शकतात. म्हणून बहिणींनो, वेळ न घालवता आजच ekyc पूर्ण करा. अनेक जिल्ह्यांमध्ये यासाठी विशेष शिबिरे सुरू आहेत, तिथेही तुम्ही ही प्रक्रिया करू शकता. सरकारने सूचित केलं आहे की नोव्हेंबरच्या सुरुवातीपर्यंत सर्व लाभार्थींनी ekyc पूर्ण करणं आवश्यक आहे. म्हणून बहिणींनो, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू ठेवायचा असेल तर आजच ekyc करा आणि तुमचं नाव योजनेत सक्रिय ठेवा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.